रामकृष्ण हरी. तर आज आहे गुरुपौर्णिमा आणि या गाड्यांचा ताफा बघू शकता इथं आपण. हे आपण आलेलो आहे श्री क्षेत्र चिंचणी घोड धरण, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणी. आणि जवळपास एक पाचशे सातशे आठशे इथं फोर व्हीलर उभे आहेत. पलीकडच्या साईडला सुद्धा आहेत. पूर्ण मोठं मैदान आहे आणि इकडं पलीकडं त्याच्या पलीकडं सुद्धा गाड्या लागलेल्या आहेत. आणि टू व्हीलर तर काही विचारूच नका, एवढ्यात मस्त येणार नाही एवढ्या टू व्हीलर आहेत. आणि हे एक श्री क्षेत्र चिंचणी येथील काळभैरवनाथ जोगेश्वरी देवस्थान. इथे गुरुवर्य संभाजी तात्या पवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुपौर्णिमेचा मोठा उत्सव उत्सव साजरा होत असतो. त्या उत्सवाकरता आपण आलेलो आहे आता. आणि हा संपूर्ण सोहळा आपण आता डिटेलमध्ये बघणार आहोत.
साक्षात परब्रह्म तस्मै श्री ओम गुरुवे नमः. ओम गुरुवे नमः. ओम गुरुवे नमः. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. हे जो मस्तक जामी ठिकाणी पावले सद्गुरु तुमचे ते.
रामकृष्ण हरी. तर ज्या बाबळीच्या फासावर काटे बावळ आपण म्हटलो, जे तात्या गुरुवर्य संभाजी तात्या पवार हे आसन लावतात, जे दैवी शक्ती त्यांच्या सो क- सोबत, तर ते काटेरी आसन हे साधं सुद्धा नसून आपण डोळ्याने पाहू शकता. बाबळीचे मोठमोठे काटे आहेत त्याला आणि इतकं असून सुद्धा फक्त हा दैवी चमत्कार आहे, दुसरं काही नाही. आणि फक्त आपल्यासारखे सामान्य भक्त याला फक्त श- देवापुढं शरण शरण जाऊ शकतो, याच्या पलीकडे काही करू शकत नाही, एवढंच म्हणू शकतो. रामकृष्ण हरी.
आपण चिंचणी गावातील गुरुपौर्णिमा उत्सव दोन हजार चोवीस संपून परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत आणि आता गुराळापाशी थांबलेलो आहे. तर पूर्ण संपूर्ण सोहळा कॅप्चर करायचा म्हणजे किंवा शूटिंग परिपूर्ण रीतीने करायचं म्हणजे तीन ते चार जणांची मदतीची आवश्यकता आहे. एवढा मोठा सोहळा एका जणांकडून शूट होऊ शकत नाही. त्यामुळे आपण पुढच्या वर्षी नक्कीच प्रयत्न करणार आहे त्या बाबतीत की सगळा सोहळा एकूण एक गोष्ट गुरुपौर्णिमा उत्सवातली तुमच्यापर्यंत पोहोचवण्याकरता नक्कीच प्रयत्न करणार. तर ह्या वर्षी जेवढं शूटिंग करता आलं तेवढं तुमच्यासमोर मांडलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी. गुरुपौर्णिमा उत्सव म्हणजे शिष्य आणि गुरुचं नातं सांगणारा स दिवस किंवा आपण मोठा सण म्हणू शकतो. आणि श्री क्षेत्र चिंचणी येथील गुरुपौर्णिमा उत्सव म्हणजे भरपूर मोठा सोहळा आहे. याची दे याची डोळा अनुभवण्यासारखा सोहळा आहे. प्रत्येकाने एकदा तरी एका तरी गुरुपौर्णिमेला सोहळा बघ प्रत्यक्ष येऊन बघावा. इतका सुंदर आणि प्रत्येकाचं डोळ्याचं पारणं फेडणारा सोहळा आहे. त्यामुळे नक्की भेट द्या. घोड धरण ह्याच गावात आहे आणि त्याच तीरावर बसलेलं आहे काळभैरवनाथ जोगेश्वरी देवस्थान चिंचणी येथील. तिथं अवश्य भेट द्या गुरुपौर्णिमा उत्सव एकदा तरी. धन्यवाद.